चला तर फ्रेंड्स, आज आपण आषाढ स्पेशल मस्त मौसूद अशा कापण्या बनवणार आहोत. आता कुणाला कापण्या कडक आवडतात, कुणाला मऊ आवडतात, तर आता हे दोन्हीच्या टिप्स मी पूर्ण तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तुम्ही रेसिपी पूर्ण पहा. तर बघा, कापण्या करण्यासाठी साहित्य लागणारं साहित्य मी या ठिकाणी काढलेलं आहे. आता पूर्ण साहित्य प्रमाणासहित मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर बघा, या ठिकाणी मी गूळ घेतलेला आहे, एक पावशेरभर गूळ घेतलेला आहे. तर गूळ तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तर तो थंड पाण्यामध्ये मी एक ग्लास पाणी त्याच्यामध्ये घातलेला आहे आणि तो विरघळून घेणार आहे. तर आता त्याच्याचमध्ये मी बडीशेप आणि सुंठीची पावडर पण घातलेली आहे आणि गूळ पूर्ण आपल्याला विरघळून घ्यायचा आहे अशाच पद्धतीने. तर बघा, या ठिकाणी आता एक भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण जे गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आता गव्हाचं पीठ मी या ठिकाणी 300 ग्रॅम गव्हाचं पीठ आहे साधारणतः, आणि त्याच्याचमध्ये मी या ठिकाणी 100 ग्रॅम बेसन पीठ घेतलेलं आहे. आता ते व्यवस्थित आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये आपल्याला एक चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक चिमूटपेक्षा थोडंसं जास्त आपल्याला सोडा घालायचा आहे. आणि बघा, या ठिकाणी आपलं जे गुळाचं पाणी आहे ते व्यवस्थित विरघळलेलं आहे गूळ. तर ते थोडं थोडंसं पाणी गाळून आपल्याला त्या पिठामध्ये घालायचं आहे आणि त्याचा घट्टसर असा गोळा मळून घ्यायचा आहे. आपण जशी कणिक मळतो, पण हा गोळा जसा जरा घट्टच मळायचा आहे, कारण कापण्या करताना त्याच्यासाठी लागणारे पीठ हे घट्टच असतं, म्हणून ते घट्ट मळायचं आहे आपल्याला. तर बघा, लागेल असं पाणी घालायचं आहे, थोडं थोडंसं गुळाचं पाणी आपण तयार केलेलं आहे. तर तुम्हाला कापण्या कडक हव्या असतील तर तुम्ही पाणी गरम पण करू शकता आणि कापण्या लाटताना थोड्याशा पातळ लाटू शकता, त्याने काय होतं, कापण्या कडक होतात. तर बघा, या ठिकाणी घट्टसर आपला गोळा आपण मळून घेतलेला आहे. आता हा 15 ते 20 मिनटं तसाच झाकून ठेवूया. तर बघा, या ठिकाणी 15-20 मिनटं झालेले आहेत आणि आपली कणिक व्यवस्थित मुरलेली आहे. तर आता आपण काय करूयात, पोळपाटावरती आणखी एकदा थोडंसं तेल लावून ही कणिक मळून घेऊया, म्हणजे ती एकजीव होईल व्यवस्थित. तर आता ही कणिक मळण्यासाठी ताकद पण खूप लागते, कारण घट्ट गोळा मळायचा असतो त्याच्यामुळे. तर बघा, या ठिकाणी मी त्या कणकेचे त्या गोळ्याचे 3 भाग केलेले आहेत. तर ह्याचा आपल्याला चपातीसारखा किंवा चपातीपेक्षा थोडासा मोठा उंडा घ्यायचा आहे. तर तुम्हाला लाटायला कसं जमतंय त्याप्रमाणे तुम्ही ह्याचा उंडा तयार करू शकता. तर बघा, या ठिकाणी चपातीपेक्षा डबल म्हणजे 2-3 चपात्या होतील एवढा मोठा गोळा मी या ठिकाणी घेतलेला आहे आणि तो आता चपातीसारखंच लाटून घेणार आहे गोल. तर बघा एवढी जाडी मी ह्या गोळ्याची ठेवलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास आणखी पातळ पण करू शकता किंवा आणखी जाड पण थोडंसं ठेवू शकता तुम्ही. जास्त जाड ठेवलं तर आतून त्या व्यवस्थित भाजत नाहीत, अशा पिठाळ पिठाळ लागतात, त्याच्यामुळे एवढंच साईज ठेवायची आहे आपल्याला. आता वरून आपल्याला त्याला खसखस घालायची आहे आणि छान परत आणखी एकदा लाटून घ्यायचं आहे, जेणेकरून खसखस आपली निसटू नये म्हणून. खसखस वरून लावल्यावर कापण्या छान पण दिसतात आणि खायला पण छान लागतात, म्हणून खसखस तर कापण्यांना लावतातच, लावणं गरजेचंच आहे म्हणजे. तर बघा खसखस लावून आपल्याला परत एकदा ते व्यवस्थित लाटून घ्यायचे, जेणेकरून खसखस आपली त्या कापण्यांना व्यवस्थित चिटकेल आणि ते निघणार नाहीत, पडणार नाहीत तेलात टाकल्यानंतर. आता आपण त्याला अशा पद्धतीने कापण्यांचा आकार देऊन घेऊया. आता तुमच्याकडे कटर असेल तर तुम्ही करू शकता कटरने, माझ्याकडे चाकू आहे तर मी चाकूने करते. अशा पद्धतीने त्याला कापण्याचा आकार देणार आहे. तर बघा अशा पद्धतीने छान व्यवस्थित अशा कापण्यांचा आकार आपल्याला द्यायचा आहे. आता ह्या कापण्या करायला खूप सोप्या असतात, आपण कधीही पटकन करू शकतो, पण आखाड महिन्यात थोडासा रिमझिम पाऊस असतो आणि त्या पावसाळ्याच्या दिवसात ह्या कापण्या खायला खूप मस्त लागतात, म्हणून पावसाळ्याच्या दिवसात तिखट पुऱ्या आणि कापण्या आवर्जून केल्या जातात आणि ह्या खायला पण खूप पौष्टिक असतात. तर बघा या ठिकाणी अशा पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि या ठिकाणी बघा कढईमध्ये तेल गरम करून घेतलेलं आहे आणि नंतर गॅस कमी केलेला आहे आणि ह्या कापण्या मीडियम गॅसवर आपण छान अशा पद्धतीने तळून घ्यायच्यात. अगदी एक 5 ते 6 मिनटं लागतात ह्या कापण्या तळण्यासाठी. व्यवस्थित तळायच्या आहेत मीडियम ते कमी गॅसवरती, जेणेकरून त्या आतपर्यंत छान शिजल्या जाव्यात म्हणून. तर बघा या ठिकाणी कापण्या मस्त टम्म फुगलेल्या आहेत. आता ह्या कापण्या आम्हाला चहाबरोबर खूप जास्त आवडतात, म्हणजे मला तरी खूप आवडतात ह्या कापण्या. आता ह्या ब्राऊन होईपर्यंत अशा पद्धतीने तळून घ्यायच्या आहेत. आता अशाच पद्धतीने आपण सगळ्या कापण्या तळून घेणार आहोत. तर बघा या ठिकाणी सगळ्या कापण्या आपल्या मस्त तयार झालेल्या आहेत, खूप मऊसूद कापण्या झालेल्या आहेत. आणि तुम्हाला कडक हव्या असतील तर कापण्यांची साईज लाटताना साईज थोडीशी पातळ ठेवायची आहे. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा.